नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आता सध्या कडाक्याचा उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला वजन कमी करणं खूप सोपं जाणार आहे. तर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी मला प्रश्न विचारले की मॅडम आम्ही वजन कमी करायचं आहे पण होतच नाही आहे. तर आता हिवाळा संपलेला आहे, उन्हाळा लागलेला आहे, तर आपण करूया आता वजन कमी करण्याचं सात्विक आहार कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत भाज्या, फळभाज्या, स्प्राउट्स, ज्युसेस, फळं वेगवेगळ्या प्रकारची ज्या सीझनेबल आणि रिझनेबल असणार आहे ते आपण आता खाणार आहोत. या माझ्या या डाएट फूड प्लॅन सीझनमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की आपण कुठला आहार घ्यायचा आहे. मग याच्यामध्ये ज्युसेस दाखवणार आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला डिशेस दाखवणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट सॅलड दाखवणार आहे, स्प्राउट्स दाखवणार आहे, स्प्राउट्सच्या भेळ दाखवणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि उन्हाळ्यामध्ये आपण दोन टाईम जेवण करून किंवा तीन टाईम तुम्हाला लागत असेल तर तीन टाईम आहार घेऊन साध्या सोप्या पद्धतीमध्ये खाऊन पिऊन आपल्याला वजन कमी करायचं आहे. असं नाही की आता उन्हाळा आहे म्हणून कमी डाएट करतोय आपण आणि नंतर वजन वाढवणार आहे पावसाळा हिवाळा आल्यानंतर, असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला रेग्युलर हे फॉलोअप करायचं आहे. तर ज्यांना कुणाला संधिवात आहे समजा आणि त्यांनी ताक पिलं तर त्यांचे सांधे दुखणार आहेत, हो की नाही, तर त्यांनी गोड दही घ्यायचे, असे पर्याय आहेत. तर मी तुम्हाला नॉर्मल असं हे food diet, food salad, food जे आहे मी सगळं आहार दाखवणार आहे, डिशेस दाखवणार आहे. तर हे नॉर्मल आहे. जर कोणाला काही मेडिकल इश्यूज असतील तर त्यांनी मला विचारून खावे, हेच फक्त तुम्हाला विनंती करते मी. तर आपण वळूया आता आणि आता सुरू करूया आपण. मी masal tak करणार आहे, तर ते आता पहिल्यांदा दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, पॅन ठेवला आहे मी गॅसवर. आता याच्यामध्ये मी जिरं टाकतीये. आपल्याला जिरं घ्यायचं आहे. तीन चमचे जिरं घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला अडीच चमचे धने घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक चमचा ओवा आणि दहा ते बारा लवंगा घ्यायच्या आहेत. मिरी घ्यायची आहे, लवंगा नाही घ्यायचे कारण की तिखट असतात ना लवंगा. आपण मिरी घेऊया दहा ते बारा आणि थोडं हलवून घेऊया. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. अगदी थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे, कारण तो टिकायला पाहिजे ना दोन महिने, म्हणून थोडं त्याला गरम करून घ्यायचं आहे फक्त.
ठीक आहे, आता गरम झालेला आहे मसाला. आपण याच्यामध्ये सुंठ पावडर टाकूया, अगदी अर्धा चमचा टाकायचा आहे. हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा आणि थोडंसं चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकून घेते. नंतर ताक करतानाही आपल्याला मीठ टाकायचं आहे, जसं आपल्याला लागणार आहे, जसं ताक आहे क्वांटिटीचं आपलं तसं आपल्याला हा मसाला करून घेऊया. आणि मीठ पण टाकायचं आहे. मी गॅस बंद करते, मसाला झालेला आहे गरम. ठीक आहे, आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते, अगदी पावडर करायची आहे. हे बघा, मसाला मी मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. आता हा मसाला, ताकाचा मसाला तयार झाला आहे. ठीक आहे, तर हा मसाला आपल्याला एका काचेच्या बरणीत नाही तर स्टीलच्या डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे तो दोन ते तीन महिने सहज जाईल आणि त्याचा खडा होणार नाही. नाहीतर त्याला पाणी लागलं, त्याचा पाण्याचा हात लागला तर ते खराब होऊन जाईल ना मसाला. त्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हाच बरणीचं झाकण उघडून आपण मसाला घ्यायचा आहे. तर हा तयार झालेला मसाला असा आहे बघा, एकदम छान खमंग असा सुगंध सुटला आहे मसाल्याचा. तर आता मसाला तयार झाला आहे. आता साधं ताक दाखवते तुम्हाला मी पहिल्यांदा. हे बघा, दोन पळ्या भरून मी इथं दही घेतलं आहे. आता हे दही आपल्याला उसळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये एक ग्लास माठातलं पाणी टाकते मी. ठीक आहे, एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता ते छानपैकी आपल्याला उसळून घ्यायचं आहे. हे बघा, आता रवीच्या सहाय्याने आपण हे ताक तयार होईपर्यंत असं घुसळायचं आहे. थंड छान माठातलं पाणी घेतलेलं आहे मी, फ्रीजमधलं नका वापरू, पारंपरिक पद्धतीने आपण करूयात. ताक हे पचायला एकदम हलकं असतं आणि आपण जे जेवतो, जो आहार आपण घेतो, ताक त्याला पचाय लवकर पचायला मदत करतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर एक ग्लास रोज सगळ्यांनी दही आणि ताक घ्यावंच. मी दह्याचा व्हिडिओ पहिल्यांदा दाखवलाच होता मागच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट, आणि आता ताक दाखवत आहे. ठीक आहे, हे आता मी तीन मिनटं तरी सलग घुसळून घेते. हे बघा, आता तीन मिनटं मी छान घुसळून घेतलं आहे ताक. ठीक आहे, दही आता आणि त्याच्यावरची जी जे त्याच्यावरती लोणी आलं होतं तेही काढून घेतलं आहे. आता राहिलं हे जे खाली ते सगळं ताक आहे. तर आता मी याच्यामध्ये साध्या पद्धतीने हे साधं पहिलं ताक दाखवते मी तुम्हाला. तर याच्यामध्ये आता मी काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट ते टाकणार आहे, चवीनुसार घ्यायचं आहे. ठीक आहे, खूप मस्त असतं हे, जास्तीत जास्त उन्हाळ्यात खा.
आता कोथिंबीर टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि पुदिनाची थोडी दोन तीन पानं अशी मी बारीक करून टाकत आहे. ठीक आहे. आणि सेंधव मीठ टाकलं आहे. कुणाला थोडीशी साखर टाकायची असेल तुम्हाला तरी टाकू शकता. आता आपण पळीच्या सहाय्याने हे असं हे बघा असं एकदम पातळ असं ताक आपल्याला करायचं आहे. ताक तयार झालं आहे. आता हे थोड्या वेळ मी असंच मडक्यामध्ये या ठेवणार आहे की थंड होईल आणि नंतर ते प्यायला तयार झालं आहे. तर हे साधं आपलं ताक तयार झालेलं आहे. ओके, साधं ताक तयार करणं इझी असतं. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे ताक आपण मडक्यामध्ये छोट्या छोट्या भांड्यांमध्ये ठेवणार आहे आणि त्याची टेस्ट भन्नाट लागते. तर हे साधं ताक जेवण झालं की प्यायचं रोज, याच्याने आपलं फॅट लॉस लवकरात लवकर होतं आणि डायजेस्ट सिस्टीमला पण जास्त ताण नाही पडत. ओके, तर ही साध्या ताकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कळवा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद करते. Thank you so much. Bye bye.